ज्याप्रमाणे मांदळ ह्या एका शब्दाचे एवढे सारे अर्थ आहेत, त्याचप्रमाणे भूत या शब्दाचेही अनेक अर्थ आहेत. भूत म्हणजे प्रेत, भूत म्हणजे पिशाच, भूत म्हणजे अतृप्त आत्मा, भूत म्हणजे आपण लहान बाळाला ज्याच्या नावाने घाबरवतो ते भूत, भूत म्हणजे बगाडी बुवा, भूत म्हणजे पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. भूत म्हणजे डोळ्यांना दिसणारी प्रत्येक गोष्ट. भूत या शब्दाचे एवढे सारे अर्थ आहेत, पण आपल्याला एकच भूत माहित आहे. कोणतं भूत? जे रात्रीचं आपल्यावर झडप घालतं ते भूत. संतांनी त्या भूताचे सुद्धा वर्णन केलेले आहे.
वा वा.
लिंबू नारळ कोंबडा उतारा, या भूताने धरिला थारा.
मोठे
हे भूत तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं का?
आलं का? हा, पण तुकाराम महाराजांना हे भूत सांगायचं नाही, तुकाराम महाराजांना दुसरं भूत सांगायचंय. मग तुकाराम महाराजांना कोणतं भूत सांगायचंय? तर तुकाराम महाराजांना तो पंढरीचा पांडुरंग परमात्मा सांगायचा आहे.
वा,
तुकाराम महाराज म्हणतात, एकदा का पंढरीला गेलं, पांडुरंगाला पाहिलं की पांडुरंग लगेच आपल्याला आपलंसं करून घेतो. एकदा पंढरपूरला गेलं, पांडुरंगाला पाहिलं की लगेच पांडुरंग आपल्याला आपलंसं करून घेतो. आता तुम्ही म्हणाल, एकदा पंढरीला गेलं आणि लगेच आपलंसं करून घेतलं, असं एखादं उदाहरण आहे का? आहे, सांगते. उदाहरण नाही असं होऊच शकत नाही. बायको ही गरीब परिस्थितीत संसार करू शकते, बायको गरीब परिस्थितीत संसार करू शकते, बायको वाईट परिस्थितीतही संसार करू शकते, पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करूच शकत नाही. बरोबर की नाही काका? मामा तुमचं कसं काय? मामा तर लाजलेच राव. विठाला इकडं कसं काय? बरोबर ना?
असंच असंच.
हे आपल्या सगळ्यांचं सारखंच आहे. आपलं नाही बाबा, माझं अजून लग्नच झालं नाही. हे तुमच्या सगळ्यांचं सारखंच आहे. संसारात भांडण असावं, संसारात भांडण असावं, पण भांडण हातपाय मोडामोडीचं नसावं. हातपाय मोडामोडीचं कळालं का लाडक्या बहिणी? हातपाय मोडामोडीचं कळालं? हा, विठाला या अशा गोष्टी तुम्हाला लगेच कळतील. असो, आपला विषय चालू होता, एकदा पंढरीला गेलं, पांडुरंगाला पाहिलं आणि पांडुरंगाने लगेच आपलंसं करून घेतलं, असं एखादं उदाहरण आहे का? सांगते, ध्यान देऊन ऐका. एका गावात 50-50 वारकऱ्यांचा घोळका आळंदीच्या दिशे पंढरीच्या दिशेने चाललेला होता. त्या घोळक्याला दिंडी म्हणतात. त्या दिंडीत पांडुरंगाच्या नामाचा गजर चालू होता. एक किशोरवयीन मुलगी तो गजर ध्यान देऊन ऐकत होती. ती त्या गजरामध्ये पूर्ण दंग होऊन गेली होती. तेवढ्यात तिच्या आईने तिच्या खांद्यावर हात ठेवला व ती मुलगी भानावर आली. तिने तिच्या आईला विचारलं, आई मी पण जाऊ का ग यांच्यामध्ये गायला नाचायला? मी पण जाऊ का ग यांच्यामध्ये गायला नाचायला? आई म्हणाली, बेटी आपण हीन जातीचे आहोत, ते लोक आपल्याला त्यांच्यामध्ये घेणार नाही, आपण वेश्या आहोत.
कोण होती ती मुलगी? कोण होती ती मुलगी व मुलीची आई? तर ती होती कान्होपात्रा व कान्होपात्रेची आई. कान्होपात्रा आईच्या हातातून सुटून वारकऱ्याकडे गेली. वारकऱ्याला म्हणाली, वारकरी दादा, वारकरी दादा, मला घ्याल का हो तुमच्यात? तुम्ही कुठे चालला? वारकरी दादा म्हणाले, बेटी आम्ही पंढरपूरला चाललो. पंढरपूरला कोण आहे? पंढरपूरला पांडुरंग परमात्मा आहे आणि तो फार सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया. कान्होपात्रेने वारकरी दादाची परवानगी घेतली. कान्होपात्रेने आईचीही परवानगी घेतली व कान्होपात्रा दिंडीत पंढरपूरला निघाली. कान्होपात्रेच्या डोक्यात एक विचार सारखा घुमायचा, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. खरंच हा देव एवढा सुंदर आहे का? आणि जर हा देव एवढा सुंदर असेल तर हा आम्हा वेश्यांचा स्वीकार करेल का? असा विचार करत करत भजन करत करत दिंडी पंढरपूरला पोहोचली. दिंडी पांडुरंगरायाच्या मंदिरासमोर पोहोचली आणि कान्होपात्रेनं पांडुरंगरायाला पाहिलं. काय आश्चर्य! मैं तुझे देखूं तू मुझे देख, मैं तुझे देखूं तू मुझे देख, देखत देखत हो गए. विठाला विठाला विठाला. ज्याच्या डोळ्याला जशा रंगाचा चष्मा असतो त्याला समोरचं त्याच रंगाचं दिसतं. ज्याच्या डोळ्याला जशा रंगाचा चष्मा असतो त्याला समोरचं त्याच रंगाचं दिसतं. स्वभाव बताता है परिवार कैसा है, बातचीत बताती है स्वभाव कैसा है, बहस बताती है ज्ञान कैसा है, ठोकर बताती है ध्यान कैसा है, स्पर्श बताता है नियत कैसी है, और ठीक वैसे ही नजर बताती है चरित्र कैसा है. आमची कान्होपात्रा वेश्याची मुलगी होती, पण चरित्र मात्र निष्कलंकित होते. डोळ्यांना पांडुरंग रायाचं दर्शन झालं व जन्मजन्मीची पाप जळून खाक झाली. याला म्हणावं दर्शन, नाहीतर आपलं दर्शन आणि आपली पूजा विचारायलाच नको. विठाला विठाला.